MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जिल्हा परिषद प्रशाला जळकोटचे विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेत यश. जळकोट सचिन व्ही कदम. तुळजापूर तालुक्यातील जळकोट येथील जिल्हा परिषद प्रशालेची विद्यार्थिनी वैभवी विजय पिसे इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र व विश्वनारायण कदम हा इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत परीक्षेत पात्र झाल्यामुळे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वीरभद्र पिसे, उपाध्यक्ष विजय पिसे व शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप तरमोडे यांच्या हस्ते शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकासह शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व पालक नारायण कदम, शीतल कदम, विजय पिसे, वर्ग शिक्षक जयराम शिंदे, वैष्णवी कदम यांचा सत्कार शाळेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुष्पलता कांबळे यांनी केले तर आभार संतोष सारणे यांनी मानले. शिष्यवृत्ती पात्र असणाऱ्या या दोन्ही विद्यार्थ्यांचे केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी व गावातील शिक्षणप्रेमी नागरिकांनी अभिनंदन केले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.